नमस्कार. मनाच्या सौंदर्याकडे देखील लक्ष द्यायला हवं आणि हा व्हिडिओ प्रत्येकाने आवर्जून ऐकावा आणि वाचावा असा आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पोट निघाले तर लाज वाटण्यासारखे काही नाही. वयानुसार तुमचे शरीर बदलते, त्यानुसार वजनही कमी जास्त होत असते. थोड्याशा प्रमाणात पोटावर देखील चरबी असतेच, हे व्यवस्थित समजून घ्या. उगाच टी व्ही आणि ॲडमध्ये दाखवतात त्याप्रकारे पोट बारीक करण्याच्या मागे पळू नका. आज संपूर्ण इंटरनेट, सोशल मीडिया विविध प्रकारच्या बातम्यांनी भरलेली आहे. हे खा, ते खाऊ नका, थंड खा, गरम प्या, सकाळी कपालभाती करा, लिंबू प्या, रात्री दूध प्या, जोरात श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या, उजवीकडून झोपा, डाव्या बाजूने उठा, हिरव्या भाज्या खा, डाळी खा, त्यात प्रथिने असतात. अशा बऱ्याच गोष्टी जर तुम्ही संपूर्ण दिवसभर हेच ऐकत असाल तर थोडं थांबा. तर शेवटी तुम्हाला कळेल की जीवन व्यर्थ आहे. खायला काही उरणार नाही, जगण्यासाठी काही उरणार नाही आणि तुम्ही उदास व्हाल. हे सर्व करून आपले मन आणखी कोरफड आणि मेथीमध्ये अडकते आणि मेंदूचे दही बनते. निरोगी राहिल्याने तणाव दूर होतो. अरे, आपण मरण्यासाठी जन्मलो आहोत, कधी कधी मरावे लागेलच. अमृतची अद्याप बाजारात विक्री सुरू झालेली नाही, म्हणूनच सर्व काही योग्य प्रमाणात खाल्ले पाहिजे जाते. तुम्हाला जे आवडते ते थोडे थोडे खाल्ले पाहिजे, कारण अन्नाचा संबंध मनाशी असतो आणि चांगल्या अन्नाने मन प्रसन्न होते. मन मारून तुम्ही सुखी होऊ शकत नाही, परंतु दिवसभरात काही शारीरिक काम करत राहा. सकाळ संध्याकाळ फिरायला जा, हलकासा व्यायाम करा, व्यस्त राहा, आनंदी राहा आणि हो, शरीर तंदुरुस्त आणि मन त्यापेक्षा अधिक सुंदर ठेवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.